तर सर्वांना नमस्ते. बघा, आमची पूर्ण गँग चालली आता लालबागच्या दर्शनासाठी आणि आता आम्ही आहे डोंबिवली स्टेशनला. स्टेशनला तर तुम्हाला गर्दी दाखवतो आणि सर्व ट्रेनमध्ये बसणारे ना भक्त दाखवतो तुम्हाला. सर्व गणपती बाप्पा मोरया एवढा तुम्हाला ऐकायला येणार बघा आता. बघा, हे सर्व ठाण्या गाड्या येतात आहेत
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून आठ मिनिटांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल आहे.
आणि आम्हाला जायला पाहिजे सी एस टी गाडी. सी एस टी गाडी आता रात्रीची बारा वाजताची.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई लोकल बारह बजकर आठ मिनट की टिटवाला जाने वाली धीमी लोकल।
आता किती वाजले? अर्धा तास लेट आहे गाडी. चल चल चला चला चला, पूर्ण गाडी खाली झाली बघा. काय काजल, गर्दी आहे का?
खूप गर्दी स्टेशन मध्येच एवढी गर्दी आहे, तिथे किती असेल काय माहित.
भरपूर आहे. ही लास्ट लास्ट ट्रेन होती. आता वाजले किती बघा, वन फिफ्टी थ्री. तरी गर्दी किती आहे. स्टेशनची गर्दी ही, बाकी गर्दी वेगळी.
तिकडे माहित नाही काय होईल.
क्राऊड बघा, क्राऊड किती आहे
सब लोग लालबाग को ही जा रहे हैं.
इकडे बघा. एक खायच्या टपऱ्यांना पण किती लाईन आहे बघा आणि गर्दी आहे.
खूप गर्दी आहे.
वा, इथे बघा सर्व लाईट्स दिसते आपल्याला, बरोबर ना?
हो, मस्त वाटतंय.
आहे का आमची पब्लिक सर्व?
पहिल्यांदा एवढा लेट नाईट आलोय बाहेर.
किती वाजले? रात्रीचे दोन वाजले, दोन.
तेव्हा आपल्याला कोणता गणपती दिसतोय? हा गिरगावचा राजा, गिरगावचा राजा.
इधर एंट्री से दिखेगा गणपति.
हा इकडून ना दिसतोय बघ.
अच्छा चलती है यहाँ से.
बघा गिरगावच्या राजासाठी दर्शनासाठी आलोय आणि रात्री दोन वाजता आम्ही बघतोय बघा, देवदर्शन करतोय. तरी गर्दी किती आहे बघ, तरी गर्दी किती आहे बघ. हा बघा इथे आपल्या जो समोर दिसतोय तो गिरगावचा राजा.
राज भाई अगली बार से कसम से लेके नहीं आएंगे आगे.
आला ना आपण गेलेलो.
एंट्री आहे काय? पार्टी बघा एवढी गर्दी आहे बघा गणपतीच्या लाईनीसाठी. गर्दी बघा, गर्दी त्या साईडला.
मम्मी को दिखा, मम्मी को देखने का था ना तुला, आमचा बिलीव होतो
लालबागच्या राजाचं मुख्य दर्शन. केवढी लाईन आहे बघ इकडे.
ए नहीं बाबा चलो, मेरे को नहीं आएगा, मैं नहीं लाइन बिन में खड़े हूँ, चलो.
इकडे आल्यावर असं करूया, हा गणपती बघूया तो गणपती. लालबागच्या राजाच्या किती लाईन बघ एवढी मोठी आहे. तो समोर तिकडे तुम्हाला जो बोर्ड दिसतोय तिथून लाईन जी साईडला लाईन बघा केवढी लाईन आहे आणि किती माणसं आहेत बघा ती. बघा देवदर्शन बाजूला राहिले, वॅफल्स, पावभाजी, वडापाव आणि काय काय दाबेली आहे बघा स्टॉल पूर्ण चायनीजचा. इकडे काय लिहिलं आहे बटाटा ट्विस्ट. किती आयटम आहे इकडे ठेवलेला. चला काय खाणार? गर्दी बघा गर्दी. जा पेढे बिडे सर्व आहे इकडे. हाय हाय वा वा पिझ्झा आलेला आहे पिझ्झा.
मम्मा मिया.
हा लालबागचा पास आहे, घालून गेले की तुला डायरेक्ट आतमध्ये. लालबागचा राजा ना, हा डेकोरेशन बघण्यासारखं.
दिसतंय.
<laughs> जोक मारला.
चला चला, हे बघ ते दोघं गेले.
बघा गर्दी, बघा किती गर्दी. ही बघा, बापरे. काल लाईनीत जात नाही
कानाला खडा लावला, कधीच येणार नाही.
का?
खूप रश आहे, खूप रश आहे.
हे बघा चिंचपोकली रेल्वे स्टेशन. किती माणसं थांबलेत काजल पहिल्या ट्रेनसाठी. किती वाजले? साडेचारची पहिली ट्रेन आहे चिंचपोकली.
जाणतो जाणतो जाणतो,
गर्दी बघा गर्दी.
बारिश आणतो.
बारिश आहे म्हणून ते त्यांनी सोडलं.
ऑनलाईन काढूया ना. उचलू पण नाही देते ओंकार ते बघ.
काजल फर्स्ट ट्रेन किती वाजताची ट्रेन आहे ही चिंचपोकलीची?
Four twenty nine.
साडेचारची.
Asangaon Asangaon.
Pack झाली पण. कसारा आहे कसारा. बघा आम्ही गणपतीचे दर्शन घेऊन आता आलो आहे घरी. रात्री निघालो होतो आम्ही साडे अकरा वाजता आणि पोचलो घरी सकाळी पाच ते सहा वाजता. तर काजलचा काय अनुभव आहे, कसा अनुभव आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाचा?
अनुभव म्हणजे मी तर पहिल्यांदाच गेलेली गणपतीच्या सीझनमध्ये लालबागचा राजा बघायला. स्पेशली आम्ही सगळेच गेलेलो. बाराची लास्ट ट्रेन आम्ही पकडली होती. प्रचंड गर्दी, म्हणजे एक्सपेक्ट पण नाही करू शकत की रात्री एवढा गर्दी असेल ट्रेनमध्ये. पण त्याच ट्रेनला बाराच्या एवढी गर्दी की सगळे लालबागचा राजा बघायलाच निघाले होते.
बघा, आम्ही काय केलं, जातानाची पण लास्ट ट्रेन होती आणि तिकडून येतानाची पण फर्स्ट ट्रेन होती ती, तर गर्दी होतं.
हा, फर्स्ट ट्रेन होती चार वाजता साडेचारची काहीतरी.
माझा प्रश्न असा आहे की लालबागच्या राजाची जी लाईन आहे बघण्याची, ते मुखदर्शन असो, चरणस्पर्श असो किंवा लांबून बघण्याचं असो, तीन लाईनी असतात तिकडे, दोन तीन लाईनी, त्याचा काय रिव्ह्यू आहे तुझं?
हम्म. रिव्ह्यू असं आहे की म्हणजे आम्हाला दर्शन झालंच नाही, कारण की इतकी गर्दी होती, इतकी चेंगराचेंगरी करत होते मुलं, माणसं, सगळ्या टाईपची लोक त्याच्यामध्ये त्या लाईनमध्ये. आणि लेडीज आहे की काय असं बघत पण नव्हते. असं नाही की बापरे धक्का लागला सॉरी बोलावं किंवा काय, काय नाही, सगळी धक्काबुक्का देऊन सगळी लाईन एकदम कसेही, म्हणजे बोलतात ना, पहिल्यांदा असं बघितलं मी तर. पहिल्यांदा लालबाग राजाच्या इथे गेलेली मी दर्शनाला, पण प्रचंड गर्दी, खूप गर्दी.
माझं हे मी गेलो होतो पाच सहा वर्ष अगोदर गेलो होतो, अशाच गर्दीतून गेलो होतो. मला चार तास लागले होते. तिकडे काय मे माणसांची आणि महिलांची अशी लाईन वेगवेगळी नाही आहे, एका लाईनीतच आहे ना, आहे पोलीस बिलीस, पण भीती का वाटते?
नाही, आणि काही प्रोटेक्शन पण नाहीये. हा, म्हणजे त्या लाईनीत म्हणजे असे जे माणसं असतात, मुलं असतात, ते एवढी गर्दीमध्ये असे माणसं, मुलं, ते सगळे बायका पण त्याच्यामध्ये, पोरी पण त्याच्यामध्ये.
ते ह्याच वर्षी नाही, दरवर्षी असंच असतं. मी गेलो होतो त्यावेळी पण तसंच. पण इथे पॉईंट आहे की तुम्ही फॅमिलीला घेऊन लाईनीत शिरू नाही शकत, पहिली गोष्ट. आणि जर लाईनीत गेलात तर पाठी येणं तुमच्यासाठी सोपं नाही.
बिलकुल नाही. एकदा तुम्ही लाईनीच्या आत गेलात ना की रिटर्न येणं तुमचं इम्पॉसिबल आहे.
आता मी कंप्लीट करतो. थर्ड, जर पडलात तर माणसं तुडवून जाणार तुम्हाला.
हो, कारण की एवढी गर्दी.
चौथी गोष्ट, लाईनीत गेला तर चप्पल विसरून जाऊ तुमची.
<laughs>
हां, आणि पाचवी गोष्ट, भरपूर लाईन, तुम्ही एक लाईन संपल्यावर दुसरी लाईन जॉईंट होते, दुसरी लाईन तिसरी लाईन, मग ते असे मग शिर्डीसारखी पण अशी अशी लाईन जॉईंट होतात. तर भरपूर ज्यांना बी पी बीपीचे प्रॉब्लेम त्यांना प्रॉब्लेम होऊ शकते, पण जर यंग आहे ते आहे ते करू शकतात.
करू शकतात, म्हणजे असं नाही की जात नाही तिथे दर्शनाला वगैरे.
पण आम्ही आम्ही परत तिथे विदाऊट पास किंवा विदाऊट ओळखीचा पुढच्या वर्षी जर असेल त्याशिवाय आम्ही तिथे जाणार नाही बघण्यासाठी, कारण ते भरपूर कठीण.
ओळख नाही जाणार. आम्ही कम्फर्टेबलच नाही त्या सिच्युएशनला घेऊन.
त्यापेक्षा त्यापेक्षा बाकीचे इतर गणपती आपण आजूबाजूचे बघू शकता.
हा,
इवन त्यांना पण भरपूर लाईन असते. आणि आम्ही मिड रात्री गेलेलो का तर गर्दी कमी असेल म्हणून.
म्हणून आम्ही गेलेलो.
त्यावेळी जर गर्दी कमी त्याला म्हणतात तर गर्दीच्या वेळी किती गर्दी असेल.
बिलकुल नाही, बापरे.
तर व्यवस्थित सांभाळून प्रवास करा. आणि आणि नाहीतर नाहीतर जमलात तर यूट्यूबवरती लाईव्ह दर्शन पण होतात, तिकडे पाया पडा.
मी तर बोलते इकडनंच पाया पडा तुमच्या घरातनं. हो, खरंच.
हां, ओव्हर क्राऊडेड, आपणच त्याला ओव्हर क्राऊड करत आलो आहे.
बायकांनी आणि अ, पोरींनी तर बायकांनी हा बायकांनी आणि पोरींनी तर म्हणजे जे कम्फर्टेबल आहे ते जातात, पण जे कम्फर्टेबल नाहीये ना अशा गर्दी बिर्दीमध्ये प्रवास करायचा वगैरे, त्यांनी कृपया करून जाऊच नाही.
हां, आम्ही आम्ही गणपतीच्या ह्याच्याबद्दल काहीच बोललेलो नाही. फक्त ते जे गर्दी आहे ना ते प्रॅक् प्रॅक्टिकल पॉसिबल नाही.
लोक बरोबर नाहीत.
लोक असतील पण बघा, चांगले लोक पण असतील, पण धक्का लागला तर आपण काय बोलू नाही शकत कोणाला, बरोबर आहे? कारण पाठून धक्का आला तर मला धक्का लागणार, मी धक्का पुढच्यांना मारणार.
हो, मग
तिकडे लोकांचा प्रश्न मला नाही आहे, मला इकडे गर्दीचा प्रश्न आहे. ओव्हर क्राऊडेड आहे ते भरपूर.
ओव्हर क्राऊडेड आहे.
आणि जर माणूस पडला, मी पण पडलो ना तर मला उठायला पाच सेकंड लागेल, पण माझ्यावरतून पाच माणसं जाऊन जातील पुढे.
हा, एवढी गर्दी होती त्या दिवशी.
हां, आम्ही प्रॅक्टिकली बघितलं आणि मग आम्ही
आणि आपले सबस्क्रायबर पण आप- जे व्हिडिओ बघतात ते बरेच जण गेले पण असतील लालबागच्या राजामध्ये. तुम्ही पण लाईन वगैरे लावली असेल, पण ते आमच्यासाठी तर बिलकुल.
आम्हाला पण असंच वाटलं तिकडे जाणार तीस टक्क्यांनी तर दर्शन घेतलेच नसतील, ते फक्त बाहेर बघून ते घाबरून म्हणजे परत आले असते.
हा, पाठी आले असतील खरंच.
आम्ही पण एक अनुभव घेण्यासाठी पण गेलो.
आम्ही आजूबाजूचे गणपती Cover केले.
<clears throat>
मग जरी लालबाग आम्हाला दर्शन नाही झालं, आम्ही ते स्क्रीन ते टी व्ही होते मोठमोठे त्याच्यामधनंच दर्शन घेतलं. पण अ, आजूबाजूचे गणपतीचे दर्शन घेतलं आम्ही, जसे की चिंतामणी झालं, परत तिकडे आजूबाजूचे गणपती आहेत त्यांचं दर्शन आम्ही घेतलं. गणपती बाप्पा सर्व एकच, श्रद्धा आपली बरोबर पाहिजे बस. <laughs>